हाय भावा बहिणींनो नमस्कार. बसले भावा बहिणींनो झाडं खायला आंब्याच्या. तू म्हणता लाव्या तू कुठं गेला या भावा बहिणींनो, काय मत म्हणून कामाला आलोय बघा. तर इथं काय मालक म्हणतंय नुसतं आज ते ठेवा म्हणते पाया खंदून, म्हणजे उद्या चालू काम करायला. भावा बहिणींना पाया खणतोय हो का. आता की तिकडून बघा ते पाया खणलेलं नाही, थोडं राहिलं अजून खणायचा. भावा बहिणींनो आईला आत आईचा आज ऑपरेशन आहे भावा बहिणींनो, ऑपरेशनला आईला घ्यायची आत. आता सकाळी फोन केला पण आईना काय फोन उचललाच नाही. जिथं कोण आहे का नाही काय माहिती तिच्यापाशी. आता आकाच्या आकाला फोन केला तर आका म्हणली मी गोळा आणायला चालली या, लावते म्हणलं तुला फोन परत. भावा बहिणींनो असू दे म्हणलं, लावू द्या फोन. आता म्हणलं काम होतं म्हणलं बाबा भावा बहिणींनो आता असं कुठं तरी ऊन ऊन उन्हाळा बेऊन घरी बसावं. बाबू आता ते त्याचा बी दिवस आहे ते यायचं उन्हाळा दिवस, ते ते येणारच की उन्हाळा. बाबा बहिणी कामाला आता आलोय, पाया खांदलाय, थोडं राहिला अजून खांदायचा आहे. भाऊ बहीण जेवाय गेले मला घरी, म्हणजे माझा मिस्त्री आहे का नाही, म्हणजे आमचं मिस्त्री जेवायला गेलं घरी. त्यांचं काही नाही तर काम बरं का, तर माझं काम आहे भावा बहिणींनो. त्यांना ऐकून दिलं पाया, म्हणलं इथं खंद पाया खंद म्हणलं. आता पाया खणते भावा बहिणींनो, तो राहिला खांदायचा. मला कसं वाटलं भावा बहिणींनो त्याच्यातच पाया खांदायचा काय घराचा पाया, पण ना भावा बहिणींनो इथं संडास आणि बाथरूम आहे बघा. पाया खणतोय. हे कोण आलं मिस्तर बी.
आलं तिथे अंदाज लागत नाही भावा बहिणींनो किती कात न्यायचं ते पाया. मग म्हणलं थोडं थांबा, मिस्त्री आलं तरी बघ बघलं सांगेल किती न्यायचं आहे त्या.
पण लय नाही बरं आहे का?
नाही बरं नाही.
काय काय?
तेवढा का अजून न्यायचा खाली?
खाली नाही हो लागेल की अजून.
किती?
नाही बरं खाली.
होय का?
थोडंसं रुंदवून हाण की आतल्या बाजूला, हे ह्या बाजूला बरं का, हे ह्या बाजूला थोडंसं रुंदवून हाण.
रोज हां. बर.
अरे नाही झालं अजून एक दोन तरावर निघायचं मग काय?
होय का?
एक तरावर निघणार.
नंबर लागतं आवडल्या खाली.
तेच की म्हणून
हम्म.
थोडं जर रुंदवून बी आहे ना आतल्या बाजूला बरं का.
बर, तेवढं द्या ते- ते- तेवढं ते मला ते करून द्या का रंडवून म्हणजे आणतो मी तर तेवढं रंडवून द्या.
काय का आमचं नाही हाणायचं.
त्याला भाऊ भाऊ असं मोकळं बसून नाही चालायचं.
मुकत बसून
खाली न्यायचा पाय अजून तो.
काय काय कोण आहे
पाणी प्या. पण यांच्या बरं कामाला येतं भावा बहिणींना मी.
हा हा
इथलं मिस्तर आहे ते इथलं ते राहायला येतं.
पाठभाऊ म्हण की कोण आहे?
त्याला भावा बहिणींना का बसून नाही चालायचं बरं का. तर काय ना काय करावंच लागेल. म्हणजे थोडा पा पाय अजून नाही खाली खाऊन ते वेटा नाही तर भावा बहिणींना नाही तर बायकम बी काय लगेच लावाय लावलं असतं. विटा बिल विटा बी नाही ते लगेच लावायला. त्याला आता खणतो एक डाबा ठेवतो या.